श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. फक्त 3 दिवसामध्ये अनुभव येईल. रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचा हा मंत्र फक्त आपल्याला 11 वेळेस जपायचा आहे. तुम्ही पाचाल कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असेल, अगदी स्वामी राया ती इच्छा तुमची पूर्ण करतील. इच्छा पूर्ण नाही झाली तर बोला श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अनेक लोक हरलेले असतात, अनेक लोक थकलेले असतात. जीवन जगत असताना अनेकांच्या अपेक्षा असतात, आकांक्षा असतात. प्रत्येकाला वाटत असतं की इतर लोकांना ज्या गोष्टी, भौतिक सुखाच्या गोष्टी ज्या प्राप्त झालेल्या आहेत त्याही इच्छा मला माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाल्या पाहिजेत. माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला त्या इच्छा प्राप्त झाल्या पाहिजेत. माझी कोणतीच इच्छा अगदी राहिली नाही पाहिजे, हे प्रत्येकाला मनापासून अंतःकरणापासून वाटतं. पण कधी कधी कुणाचं प्रारब्ध खराब असतं, कधी कधी कुणाची वेळ खराब असते, कधी कधी शत्रूंचे त्रास असतात, कधी कधी बाधेंचे त्रास असतात, कधी कधी आपली कर्म आपल्या आड येत असतात. मग अशा वेळेस आपल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या इच्छा फक्त इच्छाच बनून राहतात. त्या इच्छा कधी जीवनामध्ये पूर्ण होत नाहीयेत. असे खूप लोक आहेत की त्यांच्या इच्छा इच्छाच राहिल्या आणि अगदी ते मरून गेले. पण मी तुम्हाला जो आजचा मार्ग सांगणार आहे त्या मार्गातून 100% तुमची स्वामी आई, दत्त आई तुमची इच्छा पूर्ण करणार आहे. फक्त तुमचा स्वामींवर खूप असा विश्वास पाहिजे. अंतःकरणामध्ये स्वामी नामाची ज्योत तुमच्या प्रज्वलित पाहिजे. तुम्ही स्वामींशी भांडला पाहिजे. तुम्ही सर्व गोष्टी जीवनातल्या स्वामींना सांगितल्या पाहिजेत, तरच या इच्छा आपल्या पूर्ण होतील. कारण मी तुम्हाला सांगतो की अनेक लोक निगेटिव्ह कमेंट टाकतात. अनेक लोक म्हणतात की दादा बघा आता आमची इच्छा नाही पूर्ण झाली तर परत आम्ही तुमचा कधीही व्हिडिओ बघणार नाहीये. मी त्या सर्वांना सांगेन, ज्यावेळेस तुम्ही ही कमेंट टाकली त्यावेळेसच तुम्ही हरलेला आहात. आणि मी त्यांना स्पष्टपणे सांगतो, तुम्ही व्हिडिओ नाही बघितले तरी चालेल, कारण जी रिॲलिटी आहे ती रिॲलिटी तुम्हाला नकोय. तुम्हाला अगदी पाहिजे जादूची कांडी, तुम्हाला पाहिजे टोटके टोणे, तुम्हाला अध्यात्म नकोय, तुम्हाला भगवंताची प्राप्ती नकोय, तुम्हाला भगवंताकडे जाण्याचा मार्ग नकोय, निराकारी निर्गुण परमेश्वराचं तुम्हाला दर्शन नकोय. म्हणून तर तुम्ही अशा निगेटिव्ह ज्या कमेंट आहेत त्या कमेंट टाकता. तर मला त्यांना सर्वांना एकच हात जोडून कळकळीचे सांगणं आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होत किंवा ना होत, पण तुम्ही जी सेवा करताय त्या सेवेतनं स्वामी आई तुम्हाला नक्कीच जवळ घेणार आहे, कडेवर घेणार आहे, तुमच्यावर कृपेचा आशीर्वाद ठेवणारे आणि तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढणारे हे दत्तवाणी सत्यवाणी दादा या व्हिडिओतनं सांगतोय. तर आता अनेक लोक नवीन असतील, त्या नवीन लोकांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडली अनेक लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अनेक स्वामीकरी अनेक दत्त सेवेकरी घडतील आणि त्याच्यातून तुम्हालाही पुण्याचा खारीचा वाटा तुमच्या वाटणीला येईल. दत्ताई तुम्हा सर्वांना सुखी ठेवेल, स्वामी आई तुम्हा सर्वांना सुखी ठेवेल. मी आता सांगतो की लढाईच्या आधीच अनेक लोक तलवार टाकून देतात. आता कसं व्हायचं, माझ्या जीवनात तर कोणत्याच पॉझिटिव्ह गोष्टी होत नाहीयेत, माझ्या जीवनामध्ये मी स्वामींची भक्ती करतोय पण त्या भक्तीतनं मला रिझल्ट येत नाहीये, स्वामी आई माझ्याकडे काही पाहत नाहीये. भक्ती हितून करायची असती, हितून लक्षात ठेवा. नुसतं स्वामी स्वामी म्हणून उपयोग नाहीये, नुसतं गुरुचरित्र वाचून उपयोग नाहीये, नुसतं सारामृत वाचून उपयोग नाहीये, नुसतं रटायचं म्हणून 11 माळी जप रोज करणं भक्ती नव्हे, तर भक्ती अंतःकरणामध्ये जागृत झाली पाहिजे. भक्ती अशी असली पाहिजे की ती भक्ती आपल्याला भगवंताकडे घेऊन जाईल. भक्तीमध्ये शक्ती आणायची, भक्तीमध्ये प्रेम आणायचंय, तरच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होतील. तर भक्तीमध्ये शक्ती कशी आणायची किंवा भक्तीमध्ये प्रेम कसं आणायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या ज्या सर्व इच्छा असतील ते स्वामीराया निश्चितच 100% शुअरली पूर्ण करतील. कुणीही घाबरायचं नाहीये, फक्त दादाने सांगितलेल्या मार्गावर चालायचंय. बघा, कोणतेही शत्रू असतील, बाधा असतील किंवा तुमचं वाईट वेळ असेल किंवा तुमचं प्रारब्ध खराब असेल, या सर्व संकटातून तुम्ही बाहेर निघचाल आणि स्वामीराया तुम्हाला अनंत हाताने देतील. हे माझी प्रामाणिकपणे महाराजांना विनंती आहे आणि माझी इच्छाही आहे की तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या, हीच माझी इच्छा आहे. सर्वजण सुखी व्हावे. जे पण महाराजांच्या सेवेमध्ये येतील, महाराज त्या प्रत्येकाला सर्व काही गोष्टी देवोत. महाराजांनी त्यांचा प्रपंच आपल्या खांद्यावर घ्यावा ही महाराजांना या व्हिडिओच्या मार्फत मी विनंती करतो. तर आता अनेक लोकांना भक्तीमध्ये शक्ती आणायची कळत नाहीये, नामामध्ये प्रेम आणायचं कळत नाहीये. तर मी तुम्हाला सांगतो, एखादा सोनार तुम्ही पाहिला असेल, सोनाराकडे सोनं दिलेलं असतं आणि त्या सोनाराला त्या सोन्याचा दागिना करायचा असतो, तो मेहनत करतो, कष्ट करतो, त्याचं ध्येय असतं, त्याचं एम असतं की मला हे कानातलं व्यवस्थित बनवायचंय, याच्यापासून मला प्रॉफिट होणार आहे. मग तो त्याच्या कामामध्ये एकाग्र असतो, तो दिवस रात्र त्या गोष्टीसाठी झगडत असतो. नवनवीन कल्पना तो त्याच्या हृदयामध्ये मनामध्ये साठवून तो त्या प्रकारे त्या सोन्याला दिशा देण्याचं काम करत असतो. असंच अगदी सर्व सेवेकरांचं आहे, सर्व भक्तांचं आहे. आपण जे कार्य आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे, म्हणजे आपण जे आपल्या मुखामध्ये स्वामींचं नाव घेतलेलं आहे, ते नाव आपल्याला कुठल्या पद्धतीने घ्यायचंय हे आजपर्यंत आपल्याला एक्झॅक्टली कळत नाहीये. आता कसं होतं की अनेक लोक असतात, अनेक ठिकाणी जातात, अनेक लोकांना विचारतात हे कसं, ते कसं, ते कसं, ते कसं, सगळ्यांचे सल्ले घेता, पण भक्ती तुम्ही कुणाचीही करत नाहीये. मी म्हणतो जिथं तुम्हाला खरं ज्ञान भेटतंय तिथं तुम्ही गेलंच पाहिजे. ज्याच्याकडून काही तुम्हाला प्राप्त होणार आहे त्यासाठी तुम्ही त्याला दंडवत घातलंच पाहिजे. तुम्ही त्याच्याकडून त्या गोष्टीसाठी ज्ञान प्राप्ती करून घेतलीच पाहिजे. तसंच अध्यात्मातही तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला कुठून जर फायदा होत असेल, जर तुम्हाला एखादी ट्रिक मिळत असेल किंवा भगवंतापर्यंत तुम्हाला जाण्याचा मार्ग एखादा सांगत असेल, तर निश्चितच तुम्ही त्याला फॉलो केलं पाहिजे. कारण त्यानेही त्याच्या जीवनामध्ये काहीतरी संघर्ष केलेला असतो, काहीतरी अनुभव असतात आणि ते अनुभवाचे बोल तुम्हाला तो सांगत असतो. आता नामामध्ये प्रेम कसं आणायचं? माझे सद्गुरू गोंदवलेकर महाराज म्हणतात, सोपं आहे अगदी नामामध्ये प्रेम आणणं आणि त्या नामामध्ये शक्ती उत्पन्न करणं अगदी सहज आहे. फक्त आपल्याला थोडंसं सावध होऊन सेवा करावी लागते, नाम साधना करावी लागते, नामाचं अनुसंधान आपल्याला करावं लागतं. रोज आपण मुखामध्ये विठ्ठल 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 किंवा राम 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 किंवा दत्त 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 आपण घेत राहिलं पाहिजे. आपल्या मनामध्ये कधीही किंतु परंतु आला नाही पाहिजे. आता आपले मित्र असतात, चार चौघ भेटतात, लोक आपल्याला सांगत असतात, अरे काय तू देवखुळा झालाय, तू सारखं विठ्ठलाचं नाव घेतोय, तू सारखं दत्तांचं नाव घेतोय, अरे काय चाललंय, दुनिया चंद्रावर गेली आणि तू अजून नामस्मरणामध्येच आहे. अरे पण त्या लोकांना काय माहित आहे की नामामध्ये काय ताकद आहे. ते लोक आसुरी वृत्तीची तुझे पाय खेचतात, तेच लोक म्हणतात राहू दे नाव घ्यायचं, चल आपण पार्टी करू, चल मस्त आपण ऐश करू. आणि आपण जी मुलं आहेत, जे यंग आहेत, ते मुलं जे अध्यात्मात आहेत तेही अगदी अशा लोकांच्यामुळे वाहून जातात. तर मी त्या सर्वांना हात जोडून सांगेन, कारण मला एक फोन आलेला होता, त्याच्यामुळे मी हे उदाहरण सांगितलं की त्या सर्वांना सांगेन मित्र, सखा, प्रेम किंवा नातेवाईक किंवा घरातली लोक कुणीही कोणाचं नसतं. आत्मा ज्यावेळेस हे शरीर सोडतंय त्यावेळेस त्या आत्म्याला होणाऱ्या ज्या यातना आहेत त्या तुमच्या तुम्हाला भोगाव्या लागतात. जसं पेरल तसं अगदी उगवणार आहे. वेळ कमी आहे. प्रत्येकानं सावध झालं पाहिजे. प्रत्येकाने स्वामी आईच्या मिठीमध्ये शिरलं पाहिजे. स्वामी आईचे चरण धरले पाहिजेत. स्वामींचं चरणामृत किंवा स्वामींच्या वाणीतून निघणारं अमृत आपण रोज प्राशन केलं पाहिजे. स्वामींचं नाव म्हणजे आपल्यासाठी अन्न झालं पाहिजे. स्वामींशिवाय आपल्याला इतर या जगामध्ये दुसरं काही दिसलं नाही पाहिजे. स्वामींची एखादी मूर्ती समोर गाडीवर दिसती तर टपकन अशी डोळ्यातून पाणी झळकलं पाहिजे. अशी कंडिशन तुमच्या दादाची होती. म्हणून तुम्हाला सांगतो, त्याच वेळेस खरी नामाची ताकद, शक्ती निर्माण होईल ज्यावेळेस तुमच्या डोळ्यांमध्ये स्वामींचं नाव ऐकचाल तुम्ही किंवा स्वामींची प्रतिमा समोर तुम्हाला दिसेल, त्याच वेळेस तुमच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येईल. त्याच वेळेस ओळखायचं की नामामध्ये शक्ती आलेली आहे, नाम आपलं बरोबर चाललेलं आहे. मग स्वामींचा एक महामंत्र सांगणारे बघा, तुम्हाला रिझल्ट येईल. फक्त अंतकरणापासून तुम्हाला रोज रात्री झोपण्यापूर्वी 11 वेळेस तुम्हाला जपायचा आहे. हा मंत्र खूप सिद्ध आहे. हा मंत्र तुमच्यासाठी कार्य करेल. हा मंत्र आहे दत्तांचा, म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा. तर हा मंत्र अगदी सोपा आहे. तर मंत्र मी तुम्हाला सांगतो. ओम श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. आपल्या स्वामी समर्थ महाराजांचाच तर हा मंत्र आहे. मग तुम्हाला हा मंत्र रात्री फक्त 11 वेळेस म्हणायचा आहे झोपण्यापूर्वी. आणि एक छोटीशी प्रार्थना स्वामींना करायची. हे स्वामी राया, हे प्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये खूप टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, कष्ट आहे, शत्रुबाधा आहे, वेळ खराब आहे, मला जीवनामध्ये खूप संकटांचा सामना करावा लागत आहे. भगवंता, स्वामी राया, स्वामी आई, एक छोटीशी माझी विनंती आहे, एक छोटीशी माझी इच्छा आहे. मला माहित आहे की ती तुझ्यासाठी काहीच नाहीये. तू नुसतं हात वरती केलं तर इकडं माझं काम बनणार आहे. मी तुझा दास आहे, मला चरणामध्ये घे. आणि तुमची इच्छा स्वामींना बोला.
बघा, स्वामी काही दिवसामध्ये तुमची ती इच्छा पूर्ण करतील. पण इच्छा पण आपली आपल्या अवकातीप्रमाणे पाहिजे. तुम्ही म्हणसाल की स्वामींना आम्हाला 1 करोड रुपये भेटू द्या, स्वामी देणार नाहीयेत, पण तुमची स्वामी लाज राखतील. जर तुमच्यावर कोणतं टेन्शन असेल, आर्थिक परिस्थिती खराब असेल आणि तुम्हाला जर कुठं गोष्टीला पैशाला कमी पडतंय, तर स्वामीराया कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमची अक्षरशः लाज राखतील. कुणाला श्रीमंत बनवायचे नाहीयेत, पण श्रीमंतापेक्षाही सर्व काही स्वामीराया देऊन टाकतील, कारण लक्ष्मी माता स्वामींच्या जवळच आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की प्रामाणिकपणे कष्ट करा आणि आपल्या बापाला हक्काने आपण ज्या गोष्टी मागतो त्याप्रमाणे जगाच्या बापाला हक्काने तुम्ही सर्व गोष्टी मागा. बघा, तो तत्पर आहे देण्यासाठी, तो ब्रह्मांड नायक आहे, तो विश्वात्मक आहे, तो विश्वात्मा आहे, परमेश्वर आहे, सर्वोच्च आहे, सुप्रीमो आहे. तो तुम्हाला सर्व गोष्टी प्रोव्हाइड करेल.